नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सी व्ही रमण यांच्याविषयी थोडी माहिती घेऊ. पूर्ण नाव चंद्रशेखर वें व्यंकटरमण. जन्म सात नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी, तिरुचिरापल्ली, तामिळनाडू. मृत्यू एकवीस नोव्हेंबर एकोणावीसशे सत्तर, बंगलोर, कर्नाटका. महत्त्वाचे क्षेत्र: भौतिकशास्त्र व प्रकाश व ध्वनी यावर संतोष संशोधन. महत्त्वाचे संशोधन: रामन परिणाम. रामन यांनी प्रकाश किरणे एखाद्या पारदर्शक वस्तूमधून जाताना त्यांच्या दिशेत व रंगात होणारा बदल शोधून काढला. या शोधाला रामन इफेक्ट असे म्हणतात. या शोधामुळे विज्ञान क्षेत्रात एक क्रांती घडून आली. पुरस्कार आणि सन्मान: नोबेल पारितोषिक एकोणावीसशे तीसमध्ये भौतिकशास्त्र. भारताचा पहिला नोबेल विजेता वैज्ञानिक. भारतरत्न पुरस्कार एकोणावीसशे चोपन्न. रामन परिणामाच्या शोधासाठी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.